आयडिया बघू, थांब दोन मिनटं. आम्हाला जे आहे तर आमचा चहा झाला आहे आणि पाणी प्यायचं आहे बरं का आता सध्या. हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तर खूप आनंदी जाऊ हे स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला सांगते, हे जे आहे ना खूप आगाव झालेलं आहे बरं का, म्हणजे असं वाटत आहे याला की धरून हाणावं. आता जे आहे ना तर फराळी आणलेली होती बरं का, कारण की मला जे आहे ते एकादश आहे आणि मला बोलली की मम्मी काय आणू, मला माहीत होतं की ती पण खाते म्हणून. असं चला तर बारीक आहे. आणि इकडं माझा जे ज्येष्ठ आवरलेला आहे आणि माझं जे आहे ना तर वाचन राहिलेलं आहे बरं का.
करू उद्घाटन करू का ह्याचं?
उद्घाटन करू का म्हणून. आणि चहा पिऊन बसले बरं का, तुम्हाला दाखवते मी चहा पिऊन बसलेला आहे म्हणून हे जे आहे ना खूप
करू का उद्घाटन? उद्घाटन करू.
खूप आगाऊ झालेला आहे पहा. आणि इकडे जे आहे ना तुम्हाला दाखवते, स्टँडला जे आहे ना तर खाली मोबाईल लावून घेतलेला आहे. आणि इकडे जे आहे ते सकाळी थोडंसं घरातलं जे आहे तर राशन हे झालेलं होतं, तर त्यांनी जे आहे ते राशन घेऊन आलेले आहेत, तर ते जे आहे ते डब्यात भरून ठेवायचं राहिलेलं आहे. आणि फायनली तुम्हाला सांगते, आता तुम्ही माझा रोजचंच इथंच किती राडा असतो किंवा काय असतं, बरेच जण म्हणतात किती राडा करते काय करते, पण कसं आहे की आपली रूम जे आहे ते खूप छोटी आहे आणि एकाच रूममध्ये जे आहे ते सगळं ठेवायचं आहे. तर मग मुलांचा अभ्यास वगैरे तर तुम्ही पाहू शकता, हे बघा दप्तर वगैरे किंवा काय माझं मेकअपचं सामान हे जे आहे तर ते इथंच असतं किंवा वस्तू जे असतात ते इथंच ठेवलेले असतात. आणि पाठीमागं जे आहे ना तर हे दप्तर वगैरे जे आहेत आता ह्यांच्या स्कूलमध्ये, मग ही जर का एकदा गेली ना की मग हिचं हे होतं. आणि इथं जे आहे तर खाली कपडे असतात, तुम्हाला सांगते कपडे जे आहेत तर मी इथं घड्या घालून ठेवलेले असतात. पण काय होतं माहिती का, सकाळी जे आहे ना देते थांब दोन मिनटं, तिला हॉटस्पॉट पाहिजे. तर सकाळी काय होतं आपण सगळे आंघोळ वगैरे करतो, तर त्यामध्ये जे आहे ते कपडे काढून घेताना तर मुलं व्यवस्थित घेत नाहीत बघा. काय करतात, एक कपडा घेण्यासाठी जे आहे ते सगळे कपडे खाली काढून घेतात आणि त्यानंतर तसं ठेवतात. कपाटामध्ये पण पाहतो मी तसंच होत आहे. असं चला तर काय करणार. आणि इकडे जे आहे तर फक्त देवपूजा झालेली आहे, माझं वाचन राहिलेलं आहे. तर चला आज आहे सोमवार, तर वाचन वगैरे करून घेईन, नंतर पिल्ल्याला स्कूलमध्ये सोडून येईन आणि मग त्यानंतर जे आहे ते बाकीचे कामं करून घेईन. पण ज्येष्ठ जे आहे ते माझ्या स्वतःच आवरलं आहे, त्यामध्ये तर मला खूप फ्रेश वाटत आहे, कारण की जोपर्यंत मी माझ्या स्वतःच आवरून घेत नाही ना तोपर्यंत मला जे आहे ना एकदम असं म्हणजे खाली खाली वाटत आहे. तुम्हाला पण होतं का कधी कधी असं सांगा. आणि बऱ्याच वेळा असं होतं बघा की छोटी जर का रूम असेल ना तर त्यामध्ये आवरायला किंवा आपल्याला वस्तू ठेवायला जे आहेत ना खूप प्रॉब्लेम येतो. पण तुम्हाला मी एक सांगेल की रूम छोटी असो किंवा मोठी असो, जसं आपण आवरून घर ठेवताल ना तसं जे आहे तर ते स्वच्छ दिसतं आणि छान दिसतं. तर तसंच माझं पण असतं, तर असं आहे. असं चला तर इकडे जे आहे ते मी भांडे जमा करून ठेवलेले आहेत पहा, भांडे ठेवलेले आहेत. आणि इकडचं म्हणजे खालचं पण इथलं जे आहे ना तर आवरायचं राहिलेलं आहे. आणि आज मांडणी पण पुसून वगैरे काही घेतलेली नाही आणखीन तरी. आणि आता ज्येष्ठ वाजलेले आहे साडेनऊ, तर मी आता बसणार आहे वाचन करायला आणि त्यानंतर जे आहे तर बाकीचे कामं करून घेईन. आणि इकडे बघा पिल्ल्याचं झालेलं आहे सुरुवात पहा.
हे जोपर्यंत आहे का तोपर्यंत जे आहे ते खूप नटखटपणा करून घेतो. तर मी सगळ्यात अगोदर जे आहे तर सारामृतचं वाचन करून घेणार आहे. आणि इकडे मी जे आहे तुम्हाला दाखवते, पाण्यात शाबू घातलेला आहे भिजत, आत्ताच घातलेला आहे बरं का, अगोदर काही नव्हता टाकलेला मी. ह्या चपात्या आहेत रात्रीच्या, म्हणजे रात्रीच्या म्हणजे काल सकाळच्या आहेत. आणि आता उन्हाने जे आहे तसं वाळून जातं ना, असं झालं. आणि आता पिल्ल्या बोलत आहे की मम्मी मला पण शाबू घेऊन जायचं आहे. आता याला कसं घेऊन जाणं होईल मला सांगा. आता मी टाकला आहे साडेनऊ वाजता भिजायला, तर ह्याला कसं घेऊन जायला होईल खरं सांगा. आणि त्याला काही समजत नाही, त्याला असं वाटत नाही की हां असं किंवा तसं. खा, तुला खायचं असेल तर हे पहा असं. चला तर अगोदर जे आहे तुम्ही वाचन करून घेते, त्यानंतर इकडे जे आहे तुम्हाला सांगते माझी जे आहे ते देवपूजा करून झालेली आहे बघा. देवपूजा म्हणजे वाचन झालेलं आहे, हो देते. आणि इकडे पिल्लू जे आहे ना स्कूलमध्ये जाण्यासाठी जे आहे तर शूज घालत आहे. असं चला तर मी अगोदर जे आहे ते तिला स्कूलमध्ये सोडून येते, त्यानंतर जे आहे ते माझं काम करून घेते. आणि आता वाजलेले आहे साडे अकरा आणि आता आम्हाला जायचं आहे दोघीला स्कूलमध्ये. बारा वाजता जे आहे ते स्कूल भरतं. आणि इकडे तुम्ही बघू शकता फक्त देवाचं वाचन करून घेतलेलं आहे. पिल्ल्या आरसा घेते आणि जागच्या जागाला ठेवून देते. फक्त वाचन झालेलं आहे आणि हिला सोडून येणार आहे. त्यानंतर जे आहे तर मी माझे कामं करून घेणार आहे. असं चला तर अगोदर हिला जे तर क्विकली मी हिला सोडून येते. चार्जिंगला लावला होता मोबाईल, कारण की काय होईल माहिती का, लाईटीला काय झाले काय माहिती, लाईट जात आहे सारखं.
दे ना.
थांब. आणि हिला तुम्हाला सांगते पैसे द्यायचे आहेत, काय खाते काय माहिती, एक दे दोन दे, पेप्सी खाऊ नको आताच पिल्ल्या.
पेप्सी. नाही, उन्हाळ्याचं खायचं.
ही अजिबात जे आहे तुम्हाला सांगते सुट्टे पैसे अजिबात ठेवणार नाही ही. मी अंगठी कुठं टाकली काढून. आणि घरामध्ये जे आहे मग असा धुवा धुवा कसा दिसत आहे तर ते ह्याचा
धू.
धूप लावलेली होती मी पूजा करूस तर. पिल्ल्या वन तर नाही येत, तू येत.
दे, तूच दे.
आता ही तुम्हाला दाखवते मी. ते म्हणताना काय करते आता मला दार बंद करायचं आहे आणि धूप जे आहे तर चालू आहे देवापाशी. तर आता मला असं वाटतं की कारण की नंतर मग मी जर का गेले तर घरामध्ये खूप जास्त धुवा होईल ना, त्यामुळे जे आहे तर धूप थोडीशी जे आहे तर बंद करून ठेवायला लागेल. आणि काय होतं खिडकी जर का उघडी ठेवली नाही तर बाहेरची धूळ येते घरात. असं चला तर माझं देवाचं झालं की मी निवांत होत आहे. आता येईल मी सगळ्यात अगोदर जे आहे तर पिल्ल्याला स्कूलमध्ये सोडून घेऊन जायचं. त्यामध्ये जे आहे तर खूप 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 जास्त जे आहे ना, आणि मी अशीच जाणार आहे बघा तुम्हाला सांगते, काही करणार नाही. स्टॉल बांधणार आहे फक्त, फिनिश.
अहो सकाळचं तुम्हाला सांगते काम आवरायचं म्हणून सगळ्यात जास्त मी तर म्हणेन की कोणाला काम असतं तर लेडीजलाच असतं. असं असं चला तोंड घेते बांधून पाकिट घेते, कारण की तिकडे जर का गेलं तर काही ना काहीतरी आणायचं पण असते मला. आणि आज उपवास आहे तर घेऊन चेन लावली बरं का, चेन बंद केलेली आहे. घरामध्ये खूप जास्त जे आहे तर धूपचं हे झालेलं आहे. असं चला तर मी अगोदर हिला सोडून येते. आणि मी जे आहे ना तर मला सांगते पिल्ल्याला वगैरे सोडून वगैरे आलेले आहे, काम आवरलेले आहेत पूर्णपणे. कामावर तिथं देवाला नैवेद्य दाखवलेला आहे बरं का, ताट आहे. आणि मी जे ते खिचडी केली होती मला साबुदाण्याची खायला, तुम्हाला तर म्हणलंच मी सकाळची की मला जे आहे तर उपवास होता त्यासाठी, तर माझं जे आहे तर खिचडी वगैरे खाऊन झालेली आहे आताच. कारण की काय झालं माहिती का, आता वाजलेले आहेत तीन आणि आणखीन जे आहे ते कामं राहिलेले आहेत. आणि खिचडी मला तुम्हाला सांगते एकटीला करायची असेल ना, मी अजिबात त्यामध्ये बटाटा घालत नाही, कारण की ना मला जे आहे ते खिचडीमध्ये बटाटा नाही आवडत आहे. आणि नॉर्मली खिचडी करायची आणि खाऊन घ्यायची असं आहे. असं चला. आणि हे जे आहे ना तुम्हाला सांगते पिल्ल्याच्या शाळेमध्ये हे असं बनवून मागवतात त्या ह्याच्यासाठी, तर ते वापस घेऊन आलेले आहे. आता संध्याकाळी बघूया काय करते माहिती का. आता अशा वस्तू जर का आणल्या तर नंतर कधी कधी मॅडम हे जर का आलं तर रिटर्न मागवतात, पण आता तिनं ठेवून दिलेलं आहे. आणि जोपर्यंत ती आहे का तोपर्यंत खूप बडबड बडबड असते, आणि ती गेल्यावर सध्या मला करमत नाही बरं का, कारण की नंतर सगळे मुलं वगैरे गेल्याच्या नंतर तर मी एकटीच असते घरात. सगळं क्लिनिंग झालेली आहे बरं का, पूर्ण साफसफाई माझी जी आहे ते झालेली आहे. आणि आता कुठंतरी जे आहे ते मी निवांत झालेली आहे. तीन वाजलेले आहेत आणि बाकीचं हे झालेलं आहे काम, पण जे मेन काम असते ते इकडचे ते राहतात करायचे. आज जे आहे ते शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत, तर शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे. तुम्हाला सांगते काम जर का आवरलं ना तर खूप एकदम असं रिलॅक्स वाटतं आणि छान वाटतं. पण ज्या टायमिंगला पिल्लूला बी सोडून येते ना स्कूलमध्ये, तर त्या टायमिंगचं बी कसं होतं माहिती आहे का, एकटीच असते ती, घरी असल्यास खूप छान वाटतं. असं चला तर आज जे आहे ना तर दारात मी आणखीन आज रांगोळी काढली नाही बरं का, तुम्हाला सांगते मला सकाळी जे आहे ते टायमिंग नाही झाला आज रांगोळी काढायला, कारण की थोडंसं जे आहे तर असं चला. तर त्यामध्ये जे आहे तर आता मी जे आहे तर पाच वाजता रांगोळी काढून घेईन, कारण की पाच वाजता पण लक्ष्मी जे आहे ते म्हणतात आपल्या घरात येत असते. त्यामुळे जे तर डेली डेली जे आहे ते माणसाने रांगोळी वगैरे काढली पाहिजे, दार स्वच्छ करून घेतलं पाहिजे. घर रूम छोटी असो नाहीतर मोठी असो, पण साफसफाई ठेवणं आणि घरदार स्वच्छ ठेवणं हेच जे आहे तर तिथं लक्ष्मी नांदतं असं म्हणतात. हात फिरवून तिथं बघा ते मन पण आहे, हात फिरवून तिथं लक्ष्मी तसं आहे. तर त्यासाठी जे आहे ते घराची खूप क्लिनिंग करायला लागते, साफसफाई ठेवावं लागते. तर माझं झालेलं आहे, तुम्हाला सांगते साडेबारा वाजता जे आहे ते मी पिल्ल्याला स्कूलमध्ये सोडून आले आणि खूप ऊन लागत आहे बघा आत्ता बाहेर, आणि ऊन तर ऊनही लागत आहे. आणि ना मी आज काय केलं माहिती आहे का, तिला जे आहे ते टोपी वगैरे काहीच नेली नाही, तिला तशीच घेऊन गेले. तर खूप जास्त ऊन लागत होतं, तर ती पण म्हणत होती. मग मी काय केलं माझ्यातून म्हणजे माझ्या स्टॉल जे आहे ना तर तिला दिला अर्ध्यातून, म्हटलं तर पिल्ला खूप ऊन लागत आहे तर तू घे डोक्यावर.
असं होतं. तर मग तिनं घेतलं, तिला दिलं, स्टॉल बांधला. पण ती काय करते माहिती का, स्टॉल तिला आवडत नाही आहे, म्हणजे नको मम्मी म्हणली धर, मला ह्यानं कसं तरीच होते, मग छोटे असल्यामुळं. तर असं झालं. तर आज जे आहे ना तर तिला मी हे करून देईन, संध्याकाळी टोपी घेऊन जाईन पाच वाजता, कारण की पाच वाजता पण खूप ऊन लागत आहे. आणि काल तुम्हाला सांगते रविवार होता आणि ते पण घरी होते, तर भरपूर घरामध्ये जे आहे तर राशन वगैरे जे आहे ते आता संपलेलं होतं. तर काल तुम्हाला सांगते लिस्ट वगैरे केली आणि काल घेऊन आले. तर त्यामध्ये जे आहे तर आणखीन काही डब्यामध्ये ठेवायचं राहिलेलं आहे ते पण ठेवून देईन आणि अर्धं निम्मं जे आहे ते मी ठेवलेलं आहे असं आहे. तर असं चला इथंच मी जे आहे ते व्हिडिओ थांबवत आहे. कसा वाटला ते नक्की सांगा, किंवा आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर मी जे आहे ते बाकीचे कामं करून घेते. भेटूया त्याच्या असंच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.